मध्ये सामाजिक प्रश्न असो, त्यांच्याशी आपल्याला संपर्क करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण आपले हा जो संघर्ष आहे, संघर्ष आणि संवाद हे दोन पैलू असतात. आपण संघर्ष केलेला आहे, दुसरी बाजू म्हणजे संवादाची, ती आपल्याला सांभाळायची. या ठिकाणी मी ती नक्की सांभाळणार आहे. केंद्रीय मंत्र्यांशी आपल्याला संपर्क करणे या संदर्भात अत्यंत गरजेचं आहे. राज्य मंत्रिमंडळाकडून आपल्या संबंधित सर्व प्रतिनिधींकडून याचा यथोचितपणे नक्कीच पाठपुरावा केला जाईल. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देते आणि थांबते.
मग कपडे बघा नाही, हा? हे काय दाखवण्यासाठी नाही, उलट मी समाजात येताना दरवेळेस अपडेट येतो, पण ताकदच नाही अंगात तर करणार काय? सांगतो डॉक्टरांना विचारा, ग्लुकोजचं पाणी मी पाणी सोडून काही केलं नाही. आणि मला एक सांगायचं, ह्या समाज आलाय ना, याचं ऋण मी कधी विसरणार नाही. अधिकचा तुमचा वेळ घेत नाही, पण त्या तहसीलदारांना पुढे बोलवा तुम्ही. पत्रकार साहेबांचे सुद्धा आभार. या ठिकाणी पोलीस प्रशासनाला सुद्धा आले, ते निवेदन द्यायला पुढे यामध्ये पण चालू आहे. आणि विशेष म्हणजे साहेब, या ठिकाणी प्रत्येकाला आपापली काळजी. आणि ऐका, थांबा एक मिनिट थांबा साहेब, आपलं हे उपोषण माझ्याकडे सगळं तुम्ही आशीर्वाद राहिला ना, कोणाला भीत नाही भाऊ, टेन्शन घेऊ नका. मी मरणाला घाबरता तिथं बसलो असतो का? जे जे माझ्या संपर्कात आहेत त्यांना माहिती आहे, रुपये दादा कशाला मी टक्कर घेऊ शकतो. मी किरकोळ कारकोळ गोष्टीला घाबरत नाही.